ही जी वळवळ तुमची अकोले तालुक्यात चालू आहे ही त्वरित थांबवा.
आपण ज्या मोठ्या साहेबांना मोठं केलं, त्यांनी बूट काढण्याचा कार्यक्रम तुमच्यावरती केला होता, ते आम्ही समक्ष पाहिलेले कार्यकर्ते आहोत. तुझ्या गावात जाऊन पांडे आम्ही त्या ठिकाणी तुझ्या मुर्दाबादच्या घोषणा या ठिकाणी देऊन या पत्रकार परिषदेला आम्ही छगनराव भुजबळ साहेबांचा कचरा करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्राने केला आहे.
ह्या मीनाथ पांडेची जीभ कलम केल्याशिवाय राहणार नाही.
प्रत्येक वक्तव्याने पूर्वी पांडे साहेबांच्या भाषणापूर्वी ज्या ज्या नेतृत्वाने काही भाषणं केली ती भाषणांचं प्रत्येकाचं नाव घेऊन किंवा काय कोणत्या विश्लेषणासंदर्भात पांडे साहेब बोलत आहेत हे न सांगितल्यामुळे शब्दांची सांगड समोर सभेत न बसलेल्या आणि फक्त प्रेसमध्ये आलेल्या बातमीचा आधार घेऊन अनेकांनी चुकीचा अर्थ काढला आणि त्या चुकीचा अर्थ काढून जो काही गदारोळ निर्माण झाला, जे काही गैरसमज निर्माण झाले त्याच्या संदर्भात माननीय पांडे साहेब आज त्यांचं काही मत आहे हे मांडण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आम्ही सर्व ओबीसी कार्यकर्ते या सर्व पार्श्वभूमीवर या सगळ्या घटनेकडं अतिशय निंदनीय दृष्टिकोनातून बघतोय. कोणत्याही समाजावर अन्याय व्हावा, कोणत्याही समाजाला दुखावलं जावं हा आमच्या आंदोलनातला भाग नाही.
पांडे साहेबांच्या संदर्भामध्ये जे समाजामध्ये गैरसमज पसरलेले आहेत ते गैरसमज चुकीचे आहेत आणि त्यांना संपूर्ण आमच्या समाजाच्या वतीनं मी पाठिंबा देतो. आता प्रश्न असा आहे की 4-5 वर्षापूर्वी जेव्हा मराठा आरक्षणासाठी मूकमोर्चे ठोकमोर्चे निघाले तेव्हा संपूर्ण ओबीसी समाजाने पाठिंबा दर्शवलेला होता. संपूर्ण ओबीसी समाज त्या मेळाव्यांसाठी सहकार्य करायचा, फळं वाटप करायचा आणि ते सगळं असताना कालांतराने योग असे आले की मराठ्यांसाठी स्वतंत्र आरक्षण द्यावं ही मागणी होती. सातत्याने नंतर ती मागणी बदलत गेली आणि जेव्हा ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे अशी मागणी पुढं आल्यानंतर ओबीसी समाज भयभीत झाला, चिंताक्रांत झाला. आता नेमकी या पार्श्वभूमीवर कसं करायचं, काय करायचं आणि त्या संदर्भामध्ये भुजबळ साहेब पुढं आले. त्यांनी तो प्रश्न हिरिरीने आणि मांडला, अभ्यासपूर्वक मांडला, वैचारिकपूर्वक मांडला, घटनेच्या चौकटीत मांडला आणि ते सगळं करत असताना गावोगावी त्या पद्धतीमध्ये मेसेज जायला लागले. आमचं तेच म्हणणं आहे की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुम्ही आमच्याबरोबर आहेत. गावोगावची जी सामाजिक वीण आहे ती वीण आपल्याला उसवायची नाही आहे. आपण सगळे एकत्र आहोत. तुम्ही थोरले भाऊ असाल तर आम्ही धाकले भाऊ आहोत. पण ते करत असताना हा जो समज पसरवला जातोय की गावागावात भांडणं लावतात. आमच्या गावचा एक कार्यकर्ता आहे, काल पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की हे सगळे गावागाव भांडणं लावण्याचं काम करताय.
मला तेच म्हणायचं आहे की आम्हाला वाटतं, आमच्या समाजाला वाटतं, आम्ही समाजाचं नेतृत्व करतो, कुठल्या एखाद्या पक्षाचं काम करत असेल, पण समाज ओबीसी जेव्हा आमच्याकडे येतो, आमच्यापाशी व्यक्त होतो की आपल्या आरक्षणाचं कसं होईल, आणि त्या दृष्टीने भुजबळ साहेबांना भूमिकेला आम्ही पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आणि जे ते त्या संदीप दराडे यांनी वक्तव्य केलं त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
मत मतांतर प्रत्येकाचे असू शकतात आणि म्हणून ह्या भारतीय संविधानाची चौकट आणि कायद्याच्या चौकटीमध्ये प्रत्येकाला आपला हक्क मागण्याचा अधिकार सरकार दरबारी आहे. आणि म्हणून गेल्या गेल्या ह्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या बाबत मोठी मोहीम अनेक समाजाकडून मागणी त्या ठिकाणी केली जाते आणि म्हणून त्या त्या मागण्या त्या त्या समाजानं सरकार दरबारी केल्या आणि त्या पूर्ण करण्याचं काम सरकारने, केंद्र सरकारने आणि सुप्रीम कोर्टानं त्या ठिकाणी करावं अशीच सर्व समाज बांधवांची खरं तर मागणी आहे. आणि म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ओबीसी बांधवांच्या निमित्तानं आरक्षणाचा मुद्दा खऱ्या अर्थानं समोर आला आणि म्हणून खऱ्या अर्थानं 373 ओबीसींच्या ह्या छोट्या मोठ्या जाती आहेत आणि त्यांना मिळणारं आरक्षण हे केवळ 17% आहे आणि अशा 17% आरक्षणामध्ये इतर समाजसुद्धा येऊ पाहतात. आणि म्हणून अशा वेळेस महाराष्ट्राचे माननीय मंत्री माननीय भुजबळ साहेब एक ओबीसी योद्धे म्हणून पुढे आले आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की इतर समाजाला आरक्षण मिळण्यामध्ये माझा त्यांना पाठिंबा आहे, परंतु ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबत सरकारनं ठोस पाऊल त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं उचललं पाहिजे, जेणेकरून कर्नाटक तामिळनाडूमध्ये ज्या पद्धतीनं पर्सेंटेज वाढवलं गेलं आणि त्या ठिकाणी आरक्षण त्या ठिकाणी मिळू लागलं, अशा प्रकारे ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या आमच्याही बांधवांना आरक्षण मिळावं आणि ओबीसीचं सुद्धा आरक्षण सुरक्षित राहावं हीच भावना खऱ्या अर्थानं त्यांनी व्यक्त केली. आणि म्हणून त्या ठिकाणी जालना असेल, हिंगोली असेल, पंढरपूर असेल, बीड असेल, त्याचप्रमाणे इंदापूर असेल, अशा ठिकाणी अनेक सभा त्या ठिकाणी झाल्यात आणि म्हणून प्रत्युत्तर त्या ठिकाणी झालेत. परंतु अकोले तालुक्यामध्ये गेली अनेक वर्ष हा मराठा समाज, ओबीसी समाज, मुस्लिम समाज, आदिवासी समाज हे भांडण कधीही नाही आणि कधीही राहणार नाही. आम्ही ह्या मातीमध्ये जन्माला आलेलो आहे आणि ह्या आमचा शेवटसुद्धा ह्या मातीमध्ये होणार आहे. आणि म्हणून ही सर्व भावंड आमचे गुन्ह्या गोविंदानं खरं तर नांदतात. आणि म्हणून खऱ्या अर्थानं येत्या 3 तारखेला अहमदनगर या ठिकाणी सकल ओबीसीच्या एल्गार मेळाव्याच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं या ठिकाणी नगर जिल्ह्यातून प्रत्येक तालुका वाईज त्या ठिकाणी मेळाव्याला सर्व ओबीसी बांधव त्या ठिकाणी एकवटणार आहे. आणि त्या निमित्तानं गेल्या 5-7 दिवसापासून ह्या अकोले तालुक्यात सुद्धा सर्व ओबीसी बांधव एकजुटीनं त्या ठिकाणी गावोगाव जाऊन बैठकांचं प्रबोधन करून त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून प्रबोधन करत असताना कोणत्या इतर समाजाला किंवा एका व्यक्तिदोषाला टार्गेट करून त्या ठिकाणी प्रबोधन केलं जात नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशा काही सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा अवांतर अशा बातम्यांच्या माध्यमातून काही शब्द जर गेले असेल तर ते शब्द आमच्या ओबीसी सकल ओबीसीच्या बांधवांचे ते नाहीत किंवा ते मागे घेण्याचा मोठ्या मनानं आम्ही या ठिकाणी स्वीकार करतो. याचं कारण असं की आम्ही गुन्ह्यागोविंदाने ह्या ओबीसी बांधव आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी राहतो आणि म्हणून आमचा फोकस, मूळ फोकस हा शासनाशी आहे. आम्ही केवळ फक्त म्हणतो की आमचं आरक्षण टिकावं याच मागणीसाठी आमचं आहे आणि इतर समाजाचं आरक्षणाला इतर समाजाला आरक्षण जर मिळत असेल तर आमची हरकत नाही, फक्त ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नाही. उद्या प्रत्येक समाज समजा ओबीसी समाज म्हणून आम्हाला SC मध्ये जायचं, ST मध्ये जायचं, कसं शक्य होईल? आणि म्हणून सरकारच्या संदर्भातला तो प्रश्न आहे, सरकारने तो तातडीनं खऱ्या अर्थानं सोडवला पाहिजे आणि सुटत असलं तर ते त्याचं आम्ही स्वागत करतो. आणि म्हणून आपल्या तालुक्यामध्ये एक संस्कार संस्कृती आहे, प्रत्येक ज्येष्ठ व्यक्ती एकमेकाच्या गळ्यात गळा टाकून किंवा हातात हात धरून या अकोले तालुक्याला समृद्ध करण्यामध्ये पुढे आलेला आहे. आणि म्हणून पांडे साहेबांनी सुद्धा गेले अनेक वर्ष विविध पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि विविध पक्षामध्ये काम करताना आपापल्या परीनं ह्या तालुक्याला काही ना काही तरी त्यांचं योगदान विसरता येणार नाही. आणि म्हणून मला वाटतं की ज्या काही खुलासा करायचा आहे ते पांडे साहेब या निमित्तानं करतील, परंतु सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही सर्वजण कुणाच्या विरोधात नाही. आमचा फोकस केवळ एक आणि एक केवळ सरकार संदर्भात आहे, ओबीसीच्या 3 तारखेच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी अकोले तालुक्याच्या तमाम समाज बांधवांना आम्ही पुन्हा एकदा गुन्ह्या गोविंदानं ह्याच पद्धतीनं राहूया हीच भावना या ठिकाणी खऱ्या अर्थानं व्यक्त करतो.
आजच्या सकल ओबीसी बांधवांच्या पत्रकार परिषदेला अकोले तालुक्यातील आपण सर्वच प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार येथे उपस्थित झालात, त्याबद्दल मी तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीनं तुमचं स्वागत करतो. पहिल्यांदा येथे माझ्यापूर्वी ओबीसीमधले बरेचसे त्या त्या समाजाचे प्रतिनिधी त्यांनी त्यांची मतं मांडलेली आहेत आरक्षणाविषयीची. ज्येष्ठ मंडळीसुद्धा इथे भरपूर उपस्थित आहेत. नामोल्लेखात वेळ न घालता एकच गोष्ट मी सांगतो की आरक्षणाचा मुद्दा हा काही आज उपस्थित झालेला नाही आणि हा मुद्दा जो आहे हा काही तालुक्यातला विषय नाही, हा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्र लेवलचा आहे. आणि गेली कित्येक वर्षापासून हे आरक्षणाचे प्रश्न अधूनमधून येत असतात. मराठा आरक्षणाचा विषय जेव्हा आला तेव्हा काही मूक मोर्चे निघाले आणि या सगळ्या मराठा समाजातील जे गरीब दुर्बल घटक आहेत, जे आर्थिकदृष्ट्या किंवा खरंच वंचित आहेत, अशांनासुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या मुलाबाळांना शिक्षण मिळालं पाहिजे.
कुणबी दाखले देण्याची जी पद्धत सुरू झाली ती वंशावळ ज्यांची जुळत असेल तर त्या दृष्टीने आपल्या तालुक्यात जवळजवळ 70-75% मराठी बांधवांना कुणबी दाखले मिळाले आणि ते देण्यामध्ये आम्ही कुठे आडकाठी नाही आणली, उलट मदतच केली आहे की गोरगरिबांची मुलं त्या समाजातसुद्धा अजूनही फार दारिद्र्याच्या ह्याच्यामध्ये असणारी कुटुंब आहेत, परंतु वंशावळ नसताना किंवा कोणतेही पुरावे नसताना केवळ दबावाला बळी पडून किंवा झुंडशाहीच्या पद्धतीने दबाव तंत्राचा वापर करून आंदोलने करून हे दाखले द्यायला लावणं किंवा आरक्षण चुकीच्या पद्धतीने मागणं याला आमचा आक्षेप आहे होता. मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबी ज्यांचे आहेत त्यांना मिळालं पाहिजे, ते कमी पडत असेल तर एकूण सध्या जातनी आरक्षण 52% आहे. STचं आरक्षण म्हणजे आदिवासींचं वेगळं आहे, SCचं मागासवर्गीयांचं वेगळं आहे, नंतर OBCंचं 27 आहे, तर 27मध्ये NT ब क ड अशा 4 प्रजाती आहेत त्याच्यामध्ये. या तालुक्यामध्ये OBC समाजाचे जवळजवळ 10-12 वर्ग इथे आहेत, ते कोणते आहेत तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि NTमध्ये सुद्धा हे सगळे वर्ग या तालुक्यात आहेत. आता या 52% किंवा 27% म्हणू आदिवासींमध्ये समाविष्ट करून घ्या अशी धनगर समाजाची मागणी आहे की ते NTमध्ये आहे, NT डमध्ये. परंतु इथल्या आदिवासी समाजाच्या नेत्यांनी आणि आदिवासींनी प्रचंड विरोध त्यांना केला की तुम्ही स्वतंत्र आरक्षण मागा. अजून तरी मागासवर्गीयांमध्ये आम्हाला आरक्षण द्या अशी कोणाची मागणी आलेली नाही. मग मराठा आरक्षणाला किंवा इतर सगळ्या खुल्या प्रवर्गाला 10% EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असं 10% आरक्षण आहे खुल्या प्रवर्गाला, त्यात सगळे येतात, म्हणजे 62 झालं. आता जर आणखीन काही बांधवांना OBCमध्ये यायचं असेल तर मग आरक्षणाचा टक्का वाढवावा लागेल. एक तर OBCचा टक्का वाढवा किंवा मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या. त्यासाठी विधिमंडळाचा कायदा पास करून लोकसभेमध्ये पार्लमेंटमध्ये स्वतंत्र कायदा करून राष्ट्रपतीचे वटहुकूम काढावा लागेल, जसं तामिळनाडूत झालं. आणि त्या दृष्टीने प्रयत्न झाला सुप्रीम कोर्टामध्ये, याची काय आता क्युरेटिव्ह पिटिशनसुद्धा त्याची सुनावणी बाकी आहे. पण मध्येच काही आमच्या बांधवांनी आंदोलनं सुरू केले, त्या आंदोलनामध्ये मग प्रचंड मोठमोठ्या सभा झाल्या, मोर्चे झाले, तरी आम्ही सगळे OBC बांधव त्या आंदोलनाला पाठिंबा दिला.
कारण आपल्याला कायम गुण्यागोविंदाने एकत्रित इथं या तालुक्यात राहायचं आहे. या तालुक्यामध्ये सर्व समाज आतापर्यंत गुण्यागोविंदाने राहतात. शेजारी बांधाला बांध आहे, घराला घर आहे. व्यवसायाबद्दल सुद्धा जो विषय आहे, 12 बलुतेदारांचे जे व्यवसाय आहे ते व्यवसाय इतरही समाजातले लोक करतात आणि म्हणून व्यवसाय कोणी कोणता करावा हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. परंतु या जातीसुद्धा ज्या पडल्या ना, ह्या व्यवसायातून पडलेल्या आहे. व्यवसाय त्यांचा जो होता समजा त्याप्रमाणे त्या जाती पडल्या आणि मग त्यातून चातुर्वर्ण्य आलं, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. नंतरच्या काळामध्ये कोणी कोणता व्यवसाय करतं, म्हणजे शेती व्यवसाय सगळे करतात, कपड्यांचा व्यवसाय सगळे करतात, वीटभट्ट्यांचा करतात, अनेक व्यवसाय सगळे कोणी कोणाचं स्वातंत्र्य आहे. परंतु 12 बलुतेदारांची संघटना मजबूत होण्यासाठी 12 बलुतेदारांना किंवा ओबीसींना कुणी बहुसंख्याने इतकं गृहीत धरू नये किंवा किरकोळ समजू नये, म्हणून त्यांचे त्यांचे व्यवसाय ते आहेत त्यांचे. त्याच्यामुळं बहुजनांनाही ओबीसींची गरज पडते, ओबीसीसुद्धा बहुजनच आहे, परंतु विशेषतः बाला बलुतेदारांना मी म्हणतो की त्यांना इतरांची गरज पडते त्या व्यवसायामध्ये आणि इतरांना त्यांची गरज पडते. समजा एखाद्या दुकान कोणाचंही असू द्या, तिथे कर्मचारी वेगवेगळे याचे असतात किंवा त्या दुकानातून खरेदी केलेला लाभार्थी जो आहे तो विशिष्ट समाजाचा नसतो. त्यामुळे तसा भेद कधी या तालुक्यात झाला नाही. आणि ती मांडणी करताना एका बैठकीमध्ये सर्वच वक्त्यांनी तशी मांडणी करतायत, आजही केली आहे. मी का म्हणालो की असा विशिष्ट व्यवसाय असा छोटे छोटे वर्ग अजूनही करतात, हे मला सांगायचा मुद्दा असा होता की त्यांना शेतीच नाही आहे. उदाहरणार्थ नाभिक समाजाच्या फार लोकांना शेती आहे, कुंभार समाजाच्या लोकांना सुद्धा फार सुतार समाजाच्या लोकांना आहे शेती काही गावांमध्ये, पण तो थोड्या प्रमाणात आहे. शेती करणारा वर्ग इथे माळी समाज आहे, गुरव समाज आहे, मराठा समाज आहे, इतर समाजातल्या लोकांना आहे, परंतु त्यांच्या पोट पाण्यासाठी व्यवसाय करण्यासाठी त्यांना कोणावर तरी अवलंबून राहावं लागतं, डिपेंड राहावं लागतं. आणि म्हणून इतकी समाज रचना या तालुक्यातली घनिष्ठ आहे ती. म्हणून मी म्हणलो वा आमचे लोक हे करतात ते करतात, परंतु कोणाला हे देऊ नका ते देऊ नका किंवा कोणी कोणावर बहिष्कार टाका असं वक्तव्य कुठे मी केलेलं नाही. हा पहिला खुलासा कोथरूडच्या बैठकीमध्ये. त्याच्यामुळं आणखीन काय मुद्दे पुढे आले, आता सध्या सर्वे चालू आहे. सर्वे जो चालू आहे त्या सर्वेमध्ये जो मराठा आरक्षणासाठी जो आयोग नेमलेला आहे त्या आयोगाने शासनाने काही प्रश्नावली तयार केली. त्यात अनेक प्रश्न आहेत, 100-150 अतिशय किचकट प्रश्न येते की ती सामान्य गरीब माणसं त्याचे उत्तर देऊ शकत नाही असे ते प्रश्न आहेत. तुमच्या घरातील सदस्य शौचास कुठे जातात हा एक प्रश्न आहे.
आणि मग उत्तर काय असेल त्या माणसाने तिथलं द्यायचं. अनेक प्रश्न येते, मी बाकीचं काही सांगत नाही, फक्त ऑब्जेक्शनेबल, परंतु माझ्यावर जी काही टीका झाली त्या स्त्रियांविषयीचं एका झाली. 116 प्रश्न असा आहे की तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना मंगळसूत्र घालण्याची अनुमती आहे काय, आणि तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना कपाळाला कुंकू लावण्याची अनुमती आहे काय, तुमच्या समाजात विवाह स्त्रियांनी डोक्यावर पदर घेतला पाहिजे अशी बंधन आहे का? हा प्रश्न आहे, हा सरकारचा प्रश्न आहे, आमचा नाही. उत्तरं त्यांनी द्यायचे आहेत. कुणी प्रश्न विचारणारा हा सरकारी कर्मचारी, सरकारने करून दिला प्रश्नाला आणि उत्तरं त्या त्या लोकांनी द्यायचे आहेत, असा तो उल्लेख झालेला आहे माझ्या बोलण्यातून. त्याचा विपर्यास केला गेला, म्हणजे व्यवसायांमध्ये मी जे बोललो त्याचा विपर्यास केला आणि याच्यात जे बोललो त्याचा विपर्यास केला की महिलांविषयी मी अपशब्द वापरले. मी कुठलाही मराठा समाजाविषयी कुठलाही अपशब्द वापरलेला नाही, आजही वापरणार नाही, पुढे वापरणार नाही. महिलांविषयी वापरला नाही, तशी माझी संस्कृती नाही. जे काय चाललंय हे भांडण जे आहे आमचं, हे भांडण सरकारशी आहे की तुमचं आरक्षण जे मागताय ते आरक्षण, आमचं आरक्षण जे आहे या आरक्षणाचा टक्का वाढवा आणि मग त्यांना याच्यातून आरक्षण द्या. पण सरलाट सर्वांना आरक्षण, सरसगट आरक्षण द्या आणि ती ओबीसीतूनच द्या, अशी मागणी जेव्हा जरांगे पाटलांची आली आणि मग तिथून पुढं आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिलेले, आम्ही ओबीसीचे लोक प्रमोद आम्ही असून कायम एकमेकात राहणारी माणसं आहोत, आम्ही त्यातून काढता पाय घेतला की तुम्ही आमच्या ताटावरचं जर हिसकावून घ्यायला आले असतील तर मग आमचा त्या आंदोलनाला पाठिंबा नाही. चुकीच्या पद्धतीने ते सगळं भरकटतंय म्हणून छगन भुजबळ साहेबांनी संपूर्ण राज्यात ती भूमिका घेतली, ओबीसींच्या सर्व नेत्यांनी ती भूमिका घेतली, एकट्या भुजबळ साहेबांनीच नाही तर अनेक ओबीसींचे नेते आहेत त्यांनी तीच भूमिका घेतलेली आहे. जी भूमिका वरून आली तीच जिल्ह्यातले आणि तालुक्यातले आम्ही लोकांपुढे मांडतो, याच्यापेक्षा वेगळं काही मांडत नाही. आणि मग नको ते आरोप सुरू झाले, भुजबळ साहेबांना सुद्धा नको ते गंभीर आरोप सुरू झाले, त्यांना अतिशय अश्लील भाषेमध्ये टीका टिप्पण्या झाल्या. मी जरांगे पाटलांचं नाव घेणं इतका मोठा नाही, ठीक आहे, त्या माणसाने एक मराठा समाजाविषयी, एक छोट्या वर्गाविषयी मोठं आंदोलन उभं केलं, समाज त्यांच्यात आकर्षित झाला म्हणजे काहीतरी त्यांच्याकडे गुण आहे, त्यामुळं मी त्यांच्याविषयी अनादर व्यक्त करत नाही. मी एकेरी भाषेत जरी त्यांच्याविषयी बोललो असेल तरी मला त्यांच्याविषयी आदर आहे, तो एक शब्द. आणि भुजबळ साहेबांविषयी जे बोलणारे लोक आहेत ते सुद्धा भुजबळ साहेबांनी इतके मोठे नाही आहेत, त्यांचं सुद्धा फार मोठं योगदान समाजासाठी आणि राज्यासाठी आहे. म्हणून भुजबळ साहेबांविषयी सुद्धा कोणी काही बोलू नका, आम्ही काही कोणाविषयी बोलणार नाही, आम्ही काही चुकीचं बोललेलं नाही. आरक्षणाचा टक्का जो आहे तो फक्त वाढून द्यावा. आणि याच्यामध्ये आमचं जे संघटन चालू आहे ओबीसींचं, हे ओबीसीचं संघटन आम्ही जर करू लागलो तर तो आमचा अधिकार आहे ना.